ठेवत फुले दाम्पत्याने जवळजवळ वीसच्या वर शाळा काढल्या. पारतंत्र्यात असलेला भारत, अज्ञानात जगणारी जनता, घराघरात कोंडणारा महिलांचा श्वास, अशा या अंधारात चाचपडत असणाऱ्या समाजाला उजेड देणारा दीप प्रज्वलित करण्याचं काम सावित्रीबाई फुले आणि त्यांच्या सोबतच ज्यांना विसरता येत नाहीत त्या फातिमा शेख यांनी केलेलं आहे. म्हणून इतिहासामध्ये फातिमा शेख यांची सुद्धा जयंती आज आपण साजरी करतो. म्हणून या एकविसाव्या शतकात या संगणक युगातली खरी विद्येची देवता ही सावित्री ज्योतिबा फुले आहे. मित्र, जी माणसं स्वार्थामध्ये किंवा गर्वानं किंवा खोट्या प्रतिष्ठेनं मळून राहतात ती संकटी आले की पळून जातात, परंतु जी माणसं निस्वार्थपणे आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण करतात ती माणसं संकटांना भिवून पळत नाहीत. सावित्रीचे कार्य लई भारी, सावित्रीचे कार्य लई भारी, ज्योतिबा तारी दुष्काळात अन्नदान केले, दुष्काळात अन्नदान केले, आश्रमात भोजन दिले. धन्य धन्य सावित्रीबाई फुले जी जी जी. भगवंताची सारी लेकरे स्त्री पुरुष नाव, स्पर्श स्पर्श भेदन कार्य उच्च नीच भाव. दीन दुबळ्यांची कैवारी बनलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या घरी एके दिवशी एक भिक्षुक आला आणि त्या भिक्षुकांना आवाज दिला, भिक्षान देवी, भिक्षान देवी. गंभीर आवाजामध्ये तो भिक्षुक भीक मागत होता. तेव्हा सावित्रीबाईंनी दरवाजाकडे पाहिलं तर अन्न पाण्या वाचून तळमळत अंगावर मळकट कपडे घातलेला एक भिक्षुक अन्नाची याचना करीत होता आणि तो म्हणत होता, पोटात अन्न नाही मज खायला दे नाही, दोन घास दे मला माऊली, हात जोडून ही विनवणी. त्या भिक्षुकाची याचना ऐकून सावित्रीबाईचे डोळे पाणावले. क्षणाचाही विलंब न लावता सावित्रीबाईने त्याला जेवण दिले आणि दान केलेलं पीठ, तांदूळ, डाळ बांधण्यासाठी स्वतःचा पदर फाडून दिला. अशी ही माऊली. दिन दुबळ्याची सावित्री कैवारी, तेजस्वी तपस्वी नारी, बालविवाह सतीची प्रथा, केशवपन केले बंदिता, सुरू केले बाल संगोपन, दुष्काळ प्लेग निवारण, स्त्री मुक्तीची चळवळ केली भारी, तेजस्वी तपस्वी नारी.
अठराशे चोपन्न साली अठराशे चोपन्न साली काव्य फुले आले, सावित्री कवयित्री झाली, कविता शिक्षणाने नाली, सावित्री गरीबाची माली. जी जी जी. सावित्रीबाईच्या काही निवडक रचना या ठिकाणी सादर करताना, दे रे हरी पलंगा काही, पशुही ऐसे बोलत नाही, विचार नाचार नाही, तयास मानव म्हणावे का? बाईल काम करीत राही, आई तो बाहा खात राही, पशु पक्षात ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का? ज्योतिबा फुले विषयी काव्य करताना अठराशे ब्याण्णव साली प्रसिद्ध झालेल्या सुबोध रत्नाकर या काव्यसंग्रहामध्ये सावित्रीबाई फुले म्हणतात, अडाणी जनाचा असे कर्णधार, तयांचा असे देतसे सद्विचार, कृतिवीर होता तसा ज्ञानयोगी, स्त्री शूद्रासाठी सदा दुःख भोगे, माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद, जैसा मकरंद कळीतला, ज्योतिबाचा बोल मनात परसा, जीवाचा आरसा पाहते मी. आपल्या पतीच्या सेवेत काव्य अर्पण करताना सावित्रीबाई म्हणतात, करी शूद्र सेवा दिले धैर्य त्यांना, क्रियाशील नेता असा ज्योतिबांचा, नसे जात त्याला नसे पंथ काही, तया वंदुनिया सावित्री काव्यवाही. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनामध्ये डोंगरा एवढं दुःख आलं ते म्हणजे महात्मा फुले यांच्या निधनाने. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ज्योतिबांना पक्षाघात झाला, अर्थातच पॅरालिसिस झाला आणि सावित्रीबाईने मनोभावे पतीची सेवा केली. एका भारतीय पतिव्रतेने पतीची पतीच्या सेवेत अखंडपणे स्वतःला वाहून घेतले, पण नियतीने अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा ज्योतिबांची जीवन यात्रा संपवली आणि एका धुरंधर अशा सामाजिक योद्ध्याचा अंत झाला. ज्योतिबाची साथ गेली, सावित्रीची ज्योत ग, सुख दुःख द्वारी येता सदा ज्याचा हात ग, कशी सावरू घराला नियतीचा घात ग, कशी सावरू घराला नियतीचा घात ग, जन्मोजन्मी मला मिळू दे ज्योतिबाच नाथ ग, अठराशे शहाण्णव साली फार भयंकर दुष्काळ पडला. अन्न पाण्या वाचून लोकांचे हाल सुरू झाले आणि या भयंकर दुष्काळानंतर अठराशे सत्त्याण्णव साली गावोगावी प्लेग या महाभयंकर रोगानं थैमान घातलं. दत्तक पुत्र डॉक्टर यशवंतला मदतीला घेऊन सावित्री मातेने अहोरात्र रुग्णांची सेवा केली, पण तीच सेवा, तोच महाभयंकर रोग सावित्री मातेसाठी काळ बनला. आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी दीन दुबळ्यांची माऊली, ज्योतिबांची सावली, आद्य शिक्षिका, समाज रक्षिका या देशाच्याच नव्हे तर समस्त जगाच्या इतिहासात अजरामर झाली. दीन दुबळ्या.